शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, पीएम किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. केवळ हैदराबाद गॅझेटमध्ये नोंद म्हणून प्रमाणपत्र मिळणार नाही, नियमानुसार वितरण, महसूल मंत्री बावनकुळे यांची माहिती. हैदराबाद गॅझेटमध्ये नोंद सापडली म्हणून त्या आधारे कुणबी प्रमाणपत्रे दिले जाणार नाही. अधिकारी नियमानुसारच सही करतील, तसेच कोणत्याही जात प्रमाणपत्राला आव्हान देता येऊ शकते, असं महसूल मंत्री तथा ओबीसी संदर्भातील मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी म्हटलंय. दरम्यान त्यांच्या या विधानावरून वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अतिवृष्टीमुळे एकोणतीस जिल्ह्यांमध्ये नुकसान, बाधित क्षेत्राचे पंचनामे अंतिम टप्प्यात, तातडीने मदत देणार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान धोधो, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी अंदाज वर्तवला, शेतकऱ्यांमध्ये आनंद. अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यात येत्या चौदा ते अठरा सप्टेंबर दरम्यान धोधो पाऊस कोसळणार असून ओढे नाले वाहते होऊन पाझर तलाव, साठवण बंधारे भरभरून वाहतील, असा अंदाज प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. धान न उचलल्यास धान फेको आंदोलन, ऑल इंडिया किसान सभेचा इशारा. शेतकऱ्यांनी घामाचे शिंतोडे उडवून उन्हातान्हात मेहनत करून उत्पादित केलेले धान आज शासनाच्या निष्काळजीपणामुळे उघड्यावर पडून सडत आहे. अहेरी विभागातील सर्व पाचही तालुक्यांमधील खरेदी केंद्रांवर मागील अनेक महिन्यांपासून लाखो क्विंटल धान पडून आहे. वर्धा जिल्ह्यात नुकसान लाखोंचे, भरपाई तुटपुंज, वन विभागाच्या भरपाईचे वास्तव. पीक नऊ हजार दोनशे सत्याऐंशी तर पशुधन हानीची सातशे नऊ प्रकरणे निकाली. महाराष्ट्रातील बावीस टक्के मुलींच्या डोक्यावर वयाच्या विसाव्या वर्षापूर्वीच अक्षता, सरकारच्या अहवालातून माहिती समोर आली. आंबेगावातील फुलशेतीला उसळी, शेतकऱ्यांना दिलासा. शेवंती, अष्टर, झेंडूची परिसरात मोठ्या प्रमाणात लागवड, भाववाढीचे कारण शेतकऱ्यांना फायदा. ओबीसीमध्ये मराठा समाविष्ट नाही, मुख्यमंत्र्यांचे दूत मंत्री सावेंकडून ग्वाही. ओबीसींमध्येही आनंदाची लाट. मराठा समाजाला ओबीसीमध्ये समाविष्ट न करण्याची आणि सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र न देण्याची मागणी सरकारने मान्य केली. मुख्यमंत्र्यांचे दूत म्हणून आलेले बहुजन कल्याण विभागाचे मंत्री अतुल सावे यांनी स्वतः येऊन चौदा पैकी बारा मागण्या मान्य केल्याने ओबीसी समाजात आनंदाची लाट उसळली आहे. रेणापूर तालुक्यात चव्वेचाळीस हजार दोनशे शेतकरी बाधित, अतिवृष्टीचा फटका. अडतीस हजार नऊशे चव्वेचाळीस हेक्टर क्षेत्राचे नुकसान, शहात्तर गावांमधील नुकसानीचे पंचनामे सुरू, प्रशासन सतर्क. स्वस्ताईचा लाभ लोकांपर्यंत पोहोचला नाही तर खैर नाही, वित्तमंत्री सीतारामन म्हणाल्या. उद्योग, उत्पादक आणि राज्यांना जबाबदार धरणार. दर कपातीमुळे नागरिकांना दिलासा मिळाला नाही तर उत्पादक, उद्योग क्षेत्रातील हितकारक तसेच राज्य सरकारांना जबाबदार धरले जाईल.
नारळाने गाठली पन्नाशी, दिवाळीपर्यंत राहणार तेजी. अवेळी पावसाने नारळ उत्पादनावर परिणाम, गोटा खोबरेही महागणार. मागणी आणि पुरवठ्यात तफावत, नारळाची मागणी दुप्पट आणि उत्पादन कमी असल्यामुळे पुरवठा करणे कठीण. कृषी योजनांसाठी तीस सप्टेंबरपर्यंत अर्ज करा, पुणे जिल्ह्यातील सहाय्यक गट विकास अधिकारी उदय जाधव यांची माहिती. मराठ्यांनंतर आता शेतकरी मुंबईत एकवटणार, सतरा ते एकोणीस सप्टेंबरला विशाल आंदोलन, बच्चू कडू यांचा इशारा. शेतकरी शेतमजुरांची हक्क यात्रा प्रत्येक जिल्ह्यात होणार, बच्चू कडू यांची सभा. शक्तीपीठ विरोधातील शेतकऱ्यांच्या हरकती सरकारने फेटाळल्या, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मंगळवारी करणार निकालपत्रांची होळी. बीड जिल्ह्यात दोनशे सहा गावांमधील पिकांना अतिवृष्टीचा बसला फटका, तात्काळ नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून होते मागणी. ग्रामीण भागात रोयोच्या कामांना लागला ब्रेक, काम बंदमुळे ग्रामरोजगार सेवकांच्या कुटुंबांवर उपासमारीची वेळ, मागणी मान्य होईपर्यंत आंदोलन चालू राहणार. सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा, सोपाची केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे पत्राद्वारे मागणी. सोयाबीनची हमीभावाने खरेदी करण्याच्या प्रक्रियेत मनुष्यबळ, वाहतूक, साठवणूक यासह अनेक बाबींवर खर्च करावा लागतो. या साऱ्यानंतर खुल्या बाजारात विक्री करताना कमी दराने करावी लागते. यामध्ये सरकारचे मोठे नुकसान होत असल्याने ते टाळण्यासाठी यंदाच्या हंगामात भावांतर योजना लागू करावी अशी मागणी सोयाबीन प्रोसेसर्स असोसिएशन ऑफ इंडियाकडून करण्यात आली. देशाच्या डाळिंब उत्पादनात महाराष्ट्राचा वाटा छप्पन्न टक्के, गुजरात कर्नाटकशी स्पर्धा तरीही महाराष्ट्राचा दबदबा कायम, एकट्या महाराष्ट्रात निम्मे क्षेत्र. महिला पोलीस अधिकाऱ्याला धमकी, अजित पवार वादात, कुर्डूतील परिस्थिती शांत राहावी म्हणून फोन केल्याचे स्पष्टीकरण, राजकारण तापले. ओबीसी आरक्षण संपवणारा काळा कागद म्हणजे सरकारचा मराठा जी आर, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची माहिती. पवार कुटुंबाने ओबीसी आरक्षण संपवले, ओबीसींचे हक्क हिसकावले. कोयनेचे दरवाजे पाचव्यांदा उघडले, सप्टेंबरमध्येही पावसाचा जोर कायम, पाणीसाठा एकशे तीन पॉईंट बावन्न टीएमसी. उत्पादन खर्च वाढला, शेती तोट्यात, ऊस उत्पादकांची पाच वर्षात पीछेहाट. अहमदपूर तालुक्यात तब्बल त्रेचाळीस हजार हेक्टरवरील पिकांना फटका. अहमदपूरमध्ये पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर, अधिकारी थेट बांधावर, पशुधनाचे झाले मोठ्या प्रमाणात नुकसान, साठ टक्क्यांपेक्षा अधिक पंचनामे पूर्ण. अतिवृष्टीमुळे चौदा लाख हेक्टरवर पिकांना फटका, तब्बल एकोणतीस जिल्ह्यांमधील सहाशे चौपन्न मंडळांमध्ये नुकसानीची नोंद. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातील तब्बल एकोणतीस जिल्ह्यांमधील एकशे एक्क्याण्णव तालुक्यांमध्ये मोठे नुकसान झाले. या काळात झालेल्या पावसामुळे सहाशे चौपन्न पेक्षा जास्त महसूल मंडळातील चौदा लाख छत्तीस हजार दोनशे छत्तीस हजार हेक्टर जमीन बाधित झाली. दहा हजार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र बाधित असलेले बारा जिल्हे आहेत.
पंजाबच्या शेतकऱ्यांसाठी केंद्राकडे आठ हजार कोटींच्या निधीची मागणी, कृषी मंत्री गुरमीत सिंह यांचे आवाहन. पंजाबमधील महापुरामुळे चार लाख एकर जमीन पाण्याखाली गेली असून भात शेती व पशुधनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कृषी मंत्री गुरमीत सिंह खुदियान यांनी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी केंद्राकडे वाढीव भरपाई आणि आठ हजार कोटी निधीची मागणी केली आहे. पुरंदरच्या विमानतळाला आराखड्यानुसारच जागा, दोन धावपट्ट्या आणि टर्मिनलसाठी बावीसशे एकर जमीन देण्याचा निर्णय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.